नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पौष्टिक असा हिरव्या मुगाचा पराठा हा कसा करायचा ते पाहणार आहोत. चला तर आपण आता प्रथम या रेसिपीचं साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे मी एक कप कच्चे मूग घेतलेले आहेत. त्यानंतर एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक चमचा बेसन पीठ घेतलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तीन पाकळ्या लसूण घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा सफेद तीळ, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट मसाला आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी मिक्सरच्या जारमध्ये असे मूग घातलेले आहेत, कच्चे मूग. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण आता हिरवी मिरची घालायची आहे, लसूण पाकळ्या घालायच्या आहेत, जिरं घालायचं आहे व मिक्सरला जाडं भरडं वाटून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, असं वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. त्यानंतर इकडे मी एक बाउल घेतलेला आहे स्टीलचा, बघू शकता तुम्ही. त्यामध्ये आपण आता एक कप गव्हाचं पीठ घालायचं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये बेसिक मसाले घालणार आहोत आपण. हळद घालायची आहे, लाल तिखट मसाला घालायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये सफेद तीळ घालायचे आहे, बेसन पीठ घालायचं आहे. बघू शकता तुम्ही. आपण आता या मिश्रणामध्ये तेलाचं मोहन घालणार आहोत व चमच्याच्या साहाय्याने आपण आता हे मिक्स करून घेणार आहोत. असं मिक्स करून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर हाताच्या साहाय्याने आपण आता हे मिक्स करून घेणार आहोत. असं झालं पाहिजे, बघू शकता तुम्ही. आपण आता याच्यामध्ये जे हिरव्या मुगाचं वाटण केलं होतं ते घालायचं आहे, बघू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता हे पीठ मळून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही, असं मळून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे व पिठाचा आपल्याला डो तयार करायचा आहे, बघू शकता तुम्ही.
खूप छान लागतात हे पराठे आणि सोपे सुद्धा आहेत. बघू शकता असा मी डो तयार करून घेतलेला आहे. आपण आता हा डो परत मळून घेणार आहोत थोडा. त्यानंतर या डोचे छोटे छोटे मीडियम साईजचे गोळे करायचे आहेत. बघू शकता तुम्ही, असे गोळे करायचे आहेत. बघू शकता असे मी गोळे करून घेतलेले आहेत. त्यानंतर इकडे मी पोलपाट घेतलेला आहे. आपण आता हे लाटून घेणार आहोत. असं लाटून घ्यायचं आहे. जर पोलपाटाला पीठ चिकटत असेल तर तुम्ही तेल किंवा पीठ सुद्धा लावू शकता. बघू शकता आपलं लाटून झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, अशी थिकनेस पाहिजे. आपण आता हे शेकून घेणार आहोत. त्यानंतर इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, त्यामध्ये आपण आता हे पराठे आहेत ते शेकून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, आपण आता हे दुसऱ्या बाजूने शेकून घेणार आहोत व असं तेल सोडायचं आहे सगळ्या बाजूने. बघू शकता, तेल, तूप, बटर पण लावू शकता. असं शेकून घ्यायचं आहे. बघू शकता आपला पौष्टिक असा हिरव्या मुगाचा पराठा तयार झालेला आहे. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.